नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझं संध्याकाळचं रुटीन, म्हणजे इव्हिनिंग रुटीन दाखवणार आहे. तर आपण बघूया वेळेची बचत कशी करायची, टाईमशीर कामं कशी करायची आणि कमीत कमी भांडी कशी घासायला निघतील याच्याकडे आपण एक लक्ष देऊन बघूया. आणि हे सगळं बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि हो, माझ्या गाऊनकडे तुम्ही लक्ष देऊ नका, कपडे धुण्याचा आला पडल्यामुळे तर तसा झाला आहे. ओके, संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत बघा घड्याळामध्ये. आता मी संध्याकाळचा झाडू मारून घेते, सगळा कचरा काढून घेते व्यवस्थित. त्याच्यानंतर मग पुढचं काम करूया आपण, कारण दिवाबत्तीच्या आधी आपल्या संध्याकाळचा झाडू मारून झालेला पाहिजे. सात वाजता दिवाबत्ती करायची आहे, त्याच्या आधी व्यवस्थित घर झाडून घ्यायचं आहे आपण. काय ती साफ स्वच्छता करून घ्यायची, साफसफाई झालं. आता झाडू मारून झाला की लगेचच मी चहा ठेवते. आता मी इकडे चहा करायला ठेवलेला आहे, इकडे संध्याकाळचं दूध गरम करायला ठेवलेलं आहे, कारण दूध गरम करून ठेवलं संध्याकाळी की खराब होत नाही आणि मला चहामध्ये दूध गरम टाकलेलंच आवडतं, तेव्हा चहा छान लागतो. मस्त गरमागरम चहा रेडी आहे. तर Shreya आणि मी चहा पितो मस्तपैकी. तर आता आमचा चहा वगैरे झालेला आहे. त्यानंतर मी वाळलेल्या कपड्यांच्या घड्या वगैरे घालून घेतलेल्या आहेत. तोपर्यंत घड्या सव्वा सात झालेल्या आहेत. आणि इकडे Shreya शिंदे काकांसोबत वालाच्या शेंगा सोलती आहे, कारण त्याची उद्या भाजी करायची आहे, तर ती उद्याची तयारी करत आहे. आता मी संध्याकाळची दिवाबत्ती करून घेतलेली आहे. संध्याकाळची आपली पूजा झाली की लगेच जे काय आपलं पाठपठण असतं, जपमाळ असते, ते सगळं करून घ्यायची. स्वामींची जी काही सेवा करायची असेल ती आधी करून घ्यायची, त्याच्यानंतर स्वयंपाकाला लागायचं. म्हणजे कसं आधी आपलं लक्ष इकडे तिकडे जात नाही, पूर्ण लक्ष पूजेकडे राहतं. त्याच्यानंतरच आपण जे काय ते स्वयंपाकाला सुरुवात करायची. इकडे मी टी व्हीवरती आपला स्वामींचा तारक मंत्र लावलेला आहे. म्हणजे कसं एकदम घर प्रसन्न होतं, एकदम छान वातावरण होतं आणि प्रसन्न वाटतं. त्याच्यामुळे संध्याकाळचा हा मंत्र लावून घ्यायचा. संध्याकाळच्या टायमाला, देवबत्तीच्या टायमाला छान वाटतं घरामध्ये. तर चला आता स्वयंपाकाला सुरुवात करूया. हा आहे कोकणातला रानमेवा. हे आहेत ओले काजू. मिस्टर गावी गेले होते तर सासूबाईंनी ओले काजू पाठवलेत. या वर्षीचे दोन हजार चोवीसचे ओले काजू माझ्या घरी आलेले आहेत पहिले. तर आता चला आज मस्तपैकी ओल्या काजूची भाजी होणार आहे आमच्या घरी. ओले काजू जे आता नवीन आलेत ते आहेत, त्याच्यामुळे जास्त मोठे नाहीत, छोटे छोटेच आहेत, ते सोलायचेच आपल्याला आता. आता आपण बघूया दुसरे काजू. हे पण ओले काजूच आहेत, पण ते सुकवलेले असतात. सासूबाईंनी दिलेत, जे आपण जेव्हा आपल्याला भाजी करायची तेव्हा गरम पाण्यामध्ये घालायचे आणि सोलून घ्यायची की ते मस्त ओले काजूसारखेच होतात, जे आपण वर्षभर यूज करू शकतो. तसे ते स्टोअर करून ठेवायचे आपण. ह्याचीसुद्धा भाजी तशीच लागते जशी ओल्या काजूंची मध्ये लागते तशीच सेम लागते. आणि हे सुके काजू आहेत जे खाण्याचे असतात आपले, ते फक्त सालीसकट आहेत, सोलून खायचे आपण, म्हणजे भाजके काजू आहेत ते. आणि इकडे बघा, इकडे मोदक आणलेत मिस्टरांनी संगमेश्वरचे. आमच्या संगमेश्वरला गणेश कृपा म्हणून हॉटेल आहे आणि तिथे फेमस तिथले मोदक आहेत खोबऱ्याचे. तर हे मोदक आणलेत मिस्टरांनी. तीन चार फ्लेवरमध्ये आहेत, चॉकलेटी, स्ट्रॉ काहीतरी चॉकलेट, आंबा, स्ट्रॉबेरी, किवी आणि सीताफळ असे चार फ्लेवर आहेत त्याच्यामध्ये. खूप सुंदर टेस्ट होती त्याची, मला खूप आवडले ते. आणि मिस्टरांनी भरपूर आणले होते. मस्त बघा किती छान दिसते ना मोदक. आता पहिल्यांदा आपण वरण भाताचा कुकर लावून घेऊया, म्हणजे कसं पूर्वतयारी होते. आणि इकडे वालाच्या शेंगा उकडत लावल्यात मी संध्याकाळी अशाच मुलांना खाण्यासाठी. आणि ही अळूची पानंसुद्धा मिस्टरांनी गावावरूनच आणलेली आहेत, आपल्याला अळूवडीसुद्धा बनवायची आहे आता. तर चला पहिले कुकर लावून घेऊया, मग आपण पुढचं करूया. आता मी डाळ भाताचा कुकर लावून घेतलेला आहे. आता पुढे मी जरा काजू सोलून घेते, गरम पाण्यात टाकून ठेवले थोडा वेळ, ते सोलून घेते. म्हणजे काजू काजू सोलून पाण्यात ठेवले की नंतर मला पुढे भाजी करायला सोपे पडतील आणि पटकन होऊन जाईल, म्हणून आधी काजू व्यवस्थित सोलून ठेवते. हे बघा असे सोलून घ्यायचे व्यवस्थित, सगळी साल पूर्ण काढून घ्यायची, कारण जर साल राहिली ना तर मग घशामध्ये खवखवतं, त्याच्यामुळे काजूची साल व्यवस्थित काढून घ्यायची आणि मगच त्याची भाजी बनवायची. आता बघा माझे काजू सोलून झालेले आहेत, व्यवस्थित सगळी साल काढून घेतलेली आहे मी. आता थोडा वेळ मी हे साईडला ठेवते आणि आता आळूवडी करते, रेडी करते. ही आळूवडीची पानं आहेत जी धुवून मी नळावरती अशी लटकत ठेवलेली, म्हणजे त्याचं पाणी पूर्ण नितळून जातं आहे आणि पुसण्याची गरज पडत नाही मग, म्हणून आधी नितळत ठेवायची त्यांना. चला आता आपण बॅटर करून घेऊया. इकडे मी एका बाउलमध्ये बेसन घेत आहे. बेसन तर खूप इम्पॉर्टंट आहे आळूवडीसाठी. आणि आता त्याच्यामध्ये एक चमचा मी तांदळाचं पीठ घालते, म्हणजे आपली आळूवडी जरा कुरकुरीत होते छान मस्तपैकी. आणि मग त्याच्यामध्ये हिरवं वाटण घालायचं आहे. हे मी वाटण म्हणजे हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण, बडीशेप आणि थोडीशी धणे घातलेले आहेत, त्याचं वाटण करून घेतलेलं आहे, ते घालायचं त्याच्यामध्ये. थोडंसं लाल मिरची पावडर आणि हळद घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे, जे आवश्यक आहे आपल्या कोणत्याही पदार्थामध्ये, ते घालून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग मस्तपैकी पाणी घालून बॅटर बनवून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून घेतलं ना की कसं आपलं वाटण वेस्ट होत नाही. चला आता मी इकडे आळूवडी थापून घेते व्यवस्थित. अशी मस्त पानांवरती बॅटर सगळं लावून घ्यायचं. मी चमच्याने आधी लावते, कारण काय माहिती आहे का मग हाताची खूप आगाग होते, कारण त्याच्यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे ना, त्याच्यामुळे आत हाताची खूप आगाग होते, म्हणून मी चमच्यानेच लावते. असे एकावर एक पानं ठेवून व्यवस्थित आळूवडी थापून घ्यायची मस्तपैकी. आपल्याला किती जाड हवी, किती पानांची हवी तशी लावायची. मी चार ते पाच पानांची आळूवडी लावून घेते. आता माझी आळूवडी थापून झालेली आहे, ती मी आता इकडे उकडायला ठेवते. बघा आता तो जो शेंगा उकडलेला कुकर आहे ना तोच मी घेतलेला आहे. जास्त भांडी काढायची नाही स्वयंपाक करताना, म्हणजे आपला वेळ वाचतो. आता त्याच कुकरमध्ये मी पाणी घातलं आणि चाळणीमध्ये इकडे आळूवडी ठेवली. आता एक साईडला आळूवडी होते तोपर्यंत मी इकडे चॉपिंग करून घेते भाजीसाठी. जे काही लागणार आहे ते भाज कांदा, टोमॅटो सगळं चॉप करून घेते, आधी भाजीची तयारी करून घेते आणि मग भाजी फोडणीला घालायला घेते.
तर चला आता भाजीची रेसिपी बघूया. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे, अख्खे गरम मसाले घातलेले आहेत, तेजपत्ता, काळी मिरी, लवंग, दालचिनी, मोठी वेलची सगळं घालून घ्यायचे. दगडफूल, चक्रीफूल जे काय आवडतं आपल्याला सगळं घालायचं आहे. त्याच्यानंतर मग ते थोडं फ्राय झालं की कांदा घालून घ्यायचा बारीक चिरलेला. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा, व्यवस्थित शिजवून घ्यायचा लाल होईपर्यंत. आणि मग त्याच्यामध्ये आपण थोडीशी आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि तीसुद्धा चांगली फ्राय करून घ्यायची आहे. मग आता टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो अगदी तेल सुटेपर्यंत चांगला परतवून घ्यायचा आहे आपण, चांगला फ्राय झाला पाहिजे तेल सुटेपर्यंत. आता याच्यामध्ये आपण मसाले घालूया. लाल मिरची पावडर तुमच्या चवीनुसार जसं तुम्हाला तिखट आवडतं तसं घाला. त्याच्यानंतर आता मी गरम मसाला घालते, सॉरी हळद घातली आहे. आता गरम मसाला तुमच्या आवडीप्रमाणे मसाले घालायचे, तुम्ही जसं नेहमी जेवण बनवता तसं, दुसऱ्यांची आवड नाही बघायची, आपण कसा स्वयंपाक करतो तसं करायचा. आता हे मी वाटण घातलेलं आहे, कांदा, खोबरा, आलं लसूण असं घालून मी वाटण बनवून ठेवते नेहमी, ते वाटण घातलेलं आहे मी. ते सुद्धा चांगलं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं व्यवस्थित. ही मी थोडीशी सुक्या काजूंची पेस्ट बनवलेली आहे, जे आपण ड्रायफ्रूट्स म्हणून यूज करतो ना ते सुके काजू, त्यांची पेस्ट बनवलेली आहे, तीसुद्धा घालते आहे. म्हणजे भाजीला एकदम छान रिचनेस येतो, एकदम हॉटेलसारखी भाजी होते. बघा ग्रेव्ही अशी पूर्ण हलवून तेल सुटेपर्यंत अगदी मसाले हलवून घ्यायचे सगळे. आणि असं नेहमीप्रमाणे आपण जे मिक्सरचं भांडं आहे ना ते सुद्धा धुवून घ्यायचं, वेस्ट करायचं नाही. आणि उरलेलं सगळं वाटण नाही तर वेस्ट होतं, ते त्याच्यामध्ये घालायचं म्हणजे कर आपलं जळणार नाही आपलं मसाला. आणि व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. आता आपण जे ओले काजू सोलून घेतलेले आहेत ते घालून घेऊया आणि ते पण जरासे त्याच्यामध्ये परतवून घ्यायचे, म्हणजे मसाला त्याला छान लागतो व्यवस्थित. असं थोडंसं परतवून घ्यायचं मस्तपैकी, सगळ्या काजूला मसाला लागला पाहिजे. आणि मग त्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार थोडं पाणी घालायचं आणि एक उकळी काढायची आणि मस्तपैकी हिरवीगार कोथिंबीर घालून मीठ चवीनुसार घालायचं. झाली आपली ओल्या काजूची भाजी रेडी. आता लगेचच इकडे वरण फोडणीला घालायचं आहे आपल्याला, त्याच्यासाठी तयारी करते मी. हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता, टोमॅटो सगळं कट करून घेतलेलं आहे, चॉप करून घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. लगेचच आपण वरण फोडणीला घालूया मस्त. म्हणजे कसं फटाफट काम करायचं लगेच लगेच, म्हणजे आपलं रुटीन व्यवस्थित राहतं आणि पटापट कामं होतात आपली. इकडे बघा डाळ पण घेतलेली आहे. आपण मगाशी आपण डाळ भाताचा कुकर लावलेला होता, आता डाळ काढून घेतलेली आहे मी. इकडे जिरं मोहरी घातली तेलामध्ये.
कढीपत्ता घातलेला आहे, हिरव्या मिरच्या घातल्या. थोडंसं लाल झालं की लगेच लसूण घालायची आणि तोपर्यंत इकडे डाळ घोटून घ्यायची व्यवस्थित. आता डाळ घोटली ना की त्यातला चमचा आपण परत तेलामध्ये घालू शकत नाही, कारण मग फोडणी व्यवस्थित बसत नाही, आधीच तेल तडतडतं, त्याच्यामुळे तो चमचा परत त्याच्यामध्ये घालायचा नाही. म्हणून असं पकडमध्ये टोप पकडून हलवायचं, सगळं जे काय असेल ते साहित्य चालतं. मी तर तसंच करते. हे बघा टोमॅटो घातला, आता घेतला हलवून, असं व्यवस्थित करायचं. जरा ॲडजस्ट फॅन लावला कारण गरम व्हायला लागलं, सगळी वाफ एकदम घरामध्ये कोंडते, त्याच्यामुळे मस्त बारीक कोथिंबीर चॉप करून घेतली. ते बघा तिकडे आहे ना मी भाजीवरती आहे ना जे झाकण ठेवलेलं आहे ना ते आळूवडीवरती जे उकडताना ठेवलेलं ना तेच ठेवलेलं आहे. असे ना आपण भांड्यांची जे ॲडजस्टमेंट करायची म्हणजे जास्त भांडी निघत नाहीत आणि कामं कंटाळवाणी वाटत नाहीत. चला आता डाळ पण घालून घेतलेली आहे. इकडे भाजीमध्ये सुद्धा कोथिंबीर घालून घेते. मग अशी घातली नाही म्हटलं एकदम कट करूया आणि डाळीमध्ये आणि भाजीमध्ये एकदम घालून घेऊया. तर चला भाजी झाली, भात झाला, डाळ म्हणजे वरण झालं. वरणामध्ये मीठ घालून घेते. तिकडे माझी आळूवडीसुद्धा उकडून झालेली आहे. आता बाकीचा आपला सगळा स्वयंपाक झालेला आहे, डाळ भात भाजी. आता चपातीसाठी पीठ मळून घेते मी आणि दहा मिनटं मुरत ठेवते, म्हणजे कसं चांगल्या चपात्या मऊ होतात म्हणून दहा मिनटं पीठ मुरत ठेवायचं. आता पीठ मळून घेते पटकन. हे फूड प्रोसेसर आहे, फूड प्रोसेसरमध्ये मी पीठ मळत आहे. आणि ते झालं की आतापर्यंत जेवढा स्वयंपाक आपण केला ना त्याची खूप भांडी निघतात. आता पटकन ती भांडी घासून घ्यायची, म्हणजे कसं खूप पसारा दिसत नाही. रात्री जेवल्यानंतर आहे ना खूप भांडी निघत नाहीत, कारण मग खूप भांडी असली ना ती बघूनच आपल्याला कंटाळा येतो. म्हणून आधीच थोडा स्वयंपाक झाला की भांडी घासून घ्यायची, मस्त ओटा क्लीन करून घ्यायचा, कारण मुंबईच्या ठिकाणी काय मोठं किचन नसतं थोड्या ह्याच्यात, त्यामुळे पटकन ही थोडी भांडी ती घासून घ्यायची आणि मग पुढच्या कामाला लागायचं. मग चपात्या करायला मस्तपैकी ओटा मोकळा होतो. आता घड्याळामध्ये बघा साडेआठ झालेले आहेत. आम्ही नऊ सव्वा नऊपर्यंत जेवायला घेतो, त्याच्या आधी माझा सगळा स्वयंपाक रेडी असतो. आता मी पटकन चपात्या करून घेते, म्हणजे मिस्टर आले की लगेच जेवायला. आता इकडे आपण चपात्या बनवतोय आणि तिकडे एका गॅसवरती मी आहे ना आळूवडी फ्राय करायला ठेवलेली आहे. म्हणजे माझी दोन्ही कामं एकसाथ होत आहेत, एकीकडे आळूवडी आणि एकीकडे चपात्या. तिकडे थोडं लक्ष द्यायचं, थोड्याशा चपात्या करायचं, असं दोन्ही मिळून करायचं, टाईम ॲडजस्ट करायचा, म्हणजे आपला कमी वेळ जातो. कारण आपल्याला पुढे नंतर मुलांचा अभ्यास म्हणा किंवा सकाळची तयारी डब्याची, ते सगळंसुद्धा करायचं असतं. मी थोडासा जॉब करते सध्या, आता एक दोन महिने झाले, त्याच्यामुळे सकाळची मला तयारी रात्रीच जास्त करून ठेवावी लागते, म्हणून पटापट करण्याचा प्रयत्न करते. मी साडेसातच्या आसपास स्वयंपाकाला सुरुवात केली होती, पण आज थोडी एक्स्ट्रा कामं असल्यामुळे मला दीड तास गेला, कारण आळूवडी बनवायची होती, काजू सोलायचे होते, त्याच्यामुळे थोडा वेळ लागला. आळूवडीला वाटण पण करावं लागलं म्हणून. <clears throat> तिकडे बघा एक साईडला मी आळूवडी तिकडे फ्राय करायला ठेवलेली आहे, तिकडे चपातीसुद्धा मी भाजते आणि आळूवडीसुद्धा तिकडे आलटी.
थोडंसं आपण डोकं लावून कामं करायची, एका वेळेस दोन कामं ॲडजस्ट होतील ह्या हिशोबाने कामांचं मॅनेजमेंट करायचं, म्हणजे कामं होतात आणि आपल्याला कंटाळासुद्धा येत नाही, पटकन होतात. आता बघा माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे, व्यवस्थित किचन क्लीन आहे. फक्त इकडे आता थोडीशी चपाती केलेल्याची भांडी आहेत, बाकी सगळं व्यवस्थित चकाचक झालेलं आहे. आळूवडी थोडीशी राहिली ती फ्राय करायला ठेवलेली आहे. बाकी स्वयंपाक रेडी आहे. आता मिस्टर आलेत, थोडे हातपाय वगैरे धुतील, मग जेवायला बसूया. चला आता बघूया घड्याळामध्ये किती वाजलेले आहेत. नऊ वाजलेले आहेत. आपला सगळा स्वयंपाक झालेला आहे, सगळी कामं पण उरकून झालेली आहेत, मिस्टर पण आलेले आहेत. चला आता पटकन मी जेवण वाढते आणि आता आम्ही जेवून घेतो. बघा इकडे चपाती, आळूवडी आणि काजूची भाजी घेतलेली आहे मी. वरण भात नंतर घेईन. सगळं एकदम ताटात खिचडी केलेली मला आवडत नाही, थोडं थोडं घ्यायचं आणि जेवायचं. मस्तपैकी जेवून घेतो आम्ही आता. आता जेवणं वगैरे झालेली आहेत. जेवणानंतरची मी आता ही भांडी घासत आहे. आता मला किचनमध्ये मला वाटतं एवढंच काम राहिलं होतं जेवणानंतरची भांडी घासण्याचं, ते सुद्धा मी आता करून घेते व्यवस्थित. आणि फक्त अजून एकदा की ओटा पुसून घेते, गॅस पुसून घेते की झालं व्यवस्थित सगळं मस्तपैकी. आता तुम्हाला दाखवते घड्याळामध्ये किती वाजलेले आहेत. तर सव्वा दहा होत आलेले आहेत. माझी सगळी कामं झालेली आहेत. सकाळसाठी भाजीसुद्धा मी कापून ठेवलेली आहे भेंडीची. व्यवस्थित सगळं काम झालेलं आहे. असं नियोजन तुम्हीसुद्धा करा, सगळं व्यवस्थित होईल तुमचंसुद्धा काम. बघा व्यवस्थित किचनसुद्धा क्लीन झालेलं आहे मस्तपैकी. व्यवस्थित सगळं रात्रीच करून ठेवायचं, म्हणजे सकाळी फ्रेश आपल्याला स्वयंपाक करायला एकदम एनर्जी येते. किचन बघूनच एकदम छान वाटतं, म्हणून रात्री सगळं उरकून ठेवायचं, सकाळची तयारी करून ठेवायची. तिकडे मी दूध गॅसवरतीच ठेवलेलं आहे, म्हणजे सकाळी मला ते लवकर लागतं म्हणून. असंच नियोजन तुम्हीसुद्धा करा आणि पटापट स्वयंपाक करा. संध्याकाळची कामंसुद्धा पटापट होतील, म्हणजे तुमचा वेळसुद्धा वाचेल आणि तुम्हाला अजून कामं करण्यासाठी वेळ मिळेल. आणि माझा आजचा इव्हिनिंग रुटीनचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो प्लीज अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा असेच तुम्ही मला सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा आणि मला उत्साह देत जा पुढील व्हिडिओ करण्यासाठी.